करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल. गोकुळ सोबत गोकुल.
मनुष्य आणि ईश्वर यांच्यातील अंतर कमी करण्याचं माध्यम म्हणजे भजन किंवा मनुष्य मन शुद्ध करण्याचं आणि शुद्ध झालेल्या मनाची अवस्था उंचावण्याचं ईश्वरी किंवा स्वर्गीय आनंद मिळवण्यासाठी जो मधला मार्ग आहे तो म्हणजे भजन. आणि याच साधनेच्या माध्यमातून देशातील शूरवीरांचे मनोबल वाढवण्यासाठी गजर भारतमातेचा ही वेगळी संकल्पना लक्षवेधी ठरली. मातोंड भरभरेवाडी येथील श्रीदेव इसोटी मित्रमंडळातर्फे निमंत्रितांच्या जिल्हास्तरीय भजन स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं.
असा कसा असा कसा असा कसा असा कसा देवाचा देव बाई तिकडा बाई तिकडा बाई तिकडा बाई तिकडा देव एका पायाने लंगडा देव एका पायाने लंगडा देव एका पायाने लंगडा. भारत माते डोळे दिपले तुझिया प्रेमापोटी.
एकूण आठ संघांनी यात सहभाग घेतला. या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक श्रीदेव समाधी पुरुष भजन मंडळ मळगाव, द्वितीय स्वरधारा भजन मंडळ तांबोळी, तृतीय श्री मोरेश्वर भजन मंडळ नेरूर तसेच उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी चिंतामणी भजन मंडळ सुरंगपाणी वेंगुर्ला यांनी पटकावलं. तसेच भजनी कलावंत आणि ज्येष्ठ पत्रकार स्वप्नील परब यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या गजर भारतमातेचा हे बक्षीस सिद्धेश्वर भजन मंडळ कोंडुरा या मंडळाला देण्यात आलं. हे खास बक्षीस कैलासवासी देवराव हिरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष अभय परब यांनी पुरस्कृत केलं होतं. कार्यक्रमाचं उद्घाटन सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मातोंडच्या सरपंच मयुरी वडाचे पाटकर, उपसरपंच आनंद परब, ग्रामपंचायत सदस्य दीपेश परब, सामाजिक कार्यकर्ते महेंद्र भास्कर सावंत, माजी उपसरपंच सुभाष सावंत, अनिल परब तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. कोकणची भजनी संस्कृती नव्या पिढीकडे संक्रमित करण्यासाठी मंडळानं राबवलेला हा उपक्रम कौतुकास्पद आहे. मंडळाच्या सर्व उपक्रमास आपलं सदैव सहकार्य असेल असा विश्वास जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी व्यक्त केला आहे. वैयक्तिक पारितोषिकात उत्कृष्ट गायक बुवा अक्षय कांबळी, श्री स्वामी समर्थ भजन मंडळ शेर्ले, उत्कृष्ट हार्मोनियम भाविक गजानन मेस्त्री, रामकृष्ण हरी महिला भजन सेवा संघ तेंडोली, उत्कृष्ट पखवाज वादक प्रणव मिस्त्री, श्री मोरेश्वर भजन मंडळ नेरूर, उत्कृष्ट तबलावादक महंत नेमण स्वरधारा भजन मंडळ तांबोळी, उत्कृष्ट झांजवादक नवनीत मटकर स्वरसंगीत भजन मंडळ हरिचरणगिरी, उत्कृष्ट कोरस चिंतामणी भजन मंडळ सुरंगपाणी, शिस्तबद्ध संघ श्रीदेव समाधी पुरुष भजन मंडळ मळगाव यांना देण्यात आला. स्पर्धेचं परीक्षण संगीत अलंकार वैभव परब तसेच पखवाज विशारद अलंकार अमय गावडे यांनी केलं. कार्यक्रमाचं समालोचन प्रथमेश सावंत यांनी केलं.
रणांगणी त्याही पचित पडले वीर आमुचे जवान. रणांगणी त्याही पचित पडले वीर आमुचे जवान. वेचुनी पंचई प्राण राखले भारताची शान. वेचुनी पंचई प्राण राखले भारताची शान. जय भारत माता, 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 जय भारत माता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.